आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधान येथील आई धनदाई देवी यात्रा उत्सव नवस फेडण्यासाठी भाविकांची गर्दी. धुळे तालुक्यातील अवधान उपनगरातील कुलदैवत आई धनदाई देवी यात्रा उत्सव निमित्त सकाळी सहा वाजता आई भगवती धनदाई देवी मातेची आरती करण्यात आली. तसेच गावातील वाघ परिवारातील सदस्यांनी आपल्या पाल्यांचे जाऊळ काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मंदिरात गर्दी केली होती. त्याचप्रमाणे आई धनदाई देवीला मानाचा आहेर चढवण्यात आला. यावेळी संपूर्ण गावातून शोभायात्रा काढत धनदाई मातेला गावातील ज्येष्ठ, श्रेष्ठ व मान्यवरांच्या हस्ते आहेर चढवण्यात आलाय. तसेच भाविकांच्या करमणुकीसाठी रात्री दहा वाजता लोकनाट्य तमाशाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी धनदाई माता मित्रमंडळाचे विश्वास वाघ, शरद पोपट वाघ, छोटूलाल वाघ, आनंद शेठ पाटील, प्रितेश वाघ, राकेश वाघ, नितीन वाघ, प्रशांत वाघ, मुकेश वाघ, रोशन वाघ, भूषण वाघ, नितीन वाघ, निलेश वाघ, संदीप वाघ आदी उपस्थित होते. यात्रा संदर्भात वाघ परिवारातील युवा उद्योजक प्रशांत वाघ यांनी अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अवधान गावात चैत्र अष्टमीला वडोली पारधी चालत आलेली परंपरा व अष्टमीला दरवर्षीप्रमाणे यावर्षी यात्रोत्सवाचे आयोजन झाले. सकाळी ध्वज मिरवणूक, शेंडींचा कार्यक्रम, आता आपलं तमाशाची मिरवणूक, त्यानंतर आहेरचा कार्यक्रम, रात्री तमाशा असे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ही वडीलोपार्जित चालत आलेली परंपरा ही आज आम्हीही टिकून आहोत आणि याच्या पुढेही अशीच परंपरा टिकून राहील. व संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, वाघ परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो आणि असाच कार्यक्रम पुढेही चालू करण्यात येईल आणि चालूच राहील. याचं काही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.